माननीय मुख्यमंत्री महोदय, तुमची लाडकी बहीण हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट करून नाही घेतलं, पोटात तिच्या दोन बाळ होते, तडफडून मेली होती. काय करायचं? तुमचा आमदार आणि तुमचं सरकार आणि तुमची सत्ता, तुमच्या कुणाच्याही फोनची त्या कुटुंबाला अजिबात मदत झाली नाही. वेदना भरपूर होत होत्या, त्या हॉस्पिटलनं त्यांना ऍडमिट करून घेतलं नाही. शेवटी त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. डिलिव्हरी झाली, बाळ जन्माला आली, आई नाही वाचली. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं त्यांना दुसरीकडे शिफ्ट करण्यासाठी अँब्युलन्स दिली नाही. डॉक्टर सहित सगळे बाहेर रस्त्यावर आणून कुत्र्यासारखे हाणले पाहिजेत जनतेने. आणि मग कायद्याच्या कचाट्यामध्ये या सगळ्यांवर मनुष्यवधाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुष्यवधाशिवाय दुसरा गुन्हा होऊ शकत नाही. काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी लाखो करोडो रुपये याच हॉस्पिटलच्या खिशात घातले म्हणू का आता या हॉस्पिटलच्या त्या सगळ्या ट्रस्टींच्या मड्यावर घातले म्हणू, शब्द तुमचा तुम्ही समजून घ्या. बायको गरोदर आहे, डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला जुळं लेकरू जन्माला त्या ठिकाणी येणार आहे. नऊ महिने पोटामध्ये आईनं त्या दोन्ही बाळांना वाढवलं. त्या लहान बाळांना अजून आईचा स्पर्श सुद्धा झालेला नाही. गरोदर महिला जोपर्यंत तिची प्रसूती होत नाही, डिलिव्हरी होत नाही, तोपर्यंत ती बाळ या जगामध्ये येणार नाही आणि तोपर्यंत आई सुद्धा आपल्या मुलांना अंजारणार नाही, गोंजारणार नाही. आपल्याला मुलगा होईल किंवा मुलगी होईल या अपेक्षेने आणि जुळं होणार या आनंदाच्या भावनेमध्ये भिसे नवरा बायको आनंदात असतात. अचानक पोटांमध्ये कळ येते, ज्यावेळेस महिलेला दवाखान्यात ऍडमिट केल्याशिवाय पर्याय नाही, कारण ते जे गरोदरपणाचे दिवस असतात ते भरलेले होते. परिस्थिती साधी गोष्ट आहे, डिलिव्हरीची असल्यामुळं क्रिटिकल परिस्थिती होती किंवा आहे आणि आता काहीच करू शकत नाही. चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊयात, तिथं आपली बायको आणि मुलं सुद्धा सुरक्षित राहतील. आणि प्रसूती झाल्यानंतर दोन्हीही बाळांना डॉक्टर सांगितल्यानंतर त्यांचे सगळे वैद्यकीय सगळ्या उपचाराच्या आणि इतर गोष्टी पूर्ण केल्यानंतर घरी घेऊन येता येईल.
राज्यातला देशातला कुठलाही माणूस असू द्या, ज्याला बाप होण्याचा आनंद असतो आणि ज्या स्त्रीला आई होण्याचा आनंद असतो तो जगात सगळ्यात मोठा आनंद आहे. तुमच्या खिशात पैसा असो किंवा नसो, तुम्ही कुठल्याही जाती धर्मात जन्माला येऊ द्या, बापाचं सुख किंवा आईचं सुख हे त्या लेकरांना पाहिल्यानंतरच कळतं. आणि तोच आनंद, तोच आनंदाचा ठेवा घेऊन पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये भिसे पती पत्नी आणि त्यांचा एक मित्र आणि एक मैत्रीण आणि कुटुंबातली इतर जवळची एक दोन माणसं हॉस्पिटलमध्ये गेले. ऍडमिट करत असताना त्यांना ज्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं, भिसे नावाचा व्यक्ती एका सत्ताधारी आमदाराचा पीए म्हणून काम करतोय. साहेब, सत्ताधारी आमदाराच्या पीएची अवस्था, ज्या पीए कडून दुसऱ्यांचे, गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे मदतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाची कामं केली जातात, आमदार जेवढी कामं करत नाही त्याच्यापेक्षा दुप्पट कामं, तिप्पट कामं त्यांच्या हाताखालची इतर पीए किंवा जे स्वीय सहाय्यक असतात ही मंडळी करत असतात. साहेब आपला कुठं जाणार आहे, किती वाजता जाणार आहे, काय करणार आहे, कुणासोबत बैठक आहे, याचा फोन आला होता, त्याला इथं मदत पाहिजे, ह्याला इथं मदत पाहिजे, अशा पद्धतीच्या सगळ्या घडामोडी ज्या स्वीय सहाय्यकाला माहित असतात. जर त्याच्याच घरातला प्रश्न असेल तर त्यांनी जायचं कुठं? दीनानाथ मंगेशकरच्या गेटच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर भली मोठी इमारत आहे आणि इमारतीमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्यावेळेस सगळ्या गरोदर महिलांच्या वार्डामध्ये आता घेऊन जायचंय, तिथं ऍडमिट करायचंय, परिस्थिती थोडी नाजूक होती. या नाजूक परिस्थितीमध्ये बाप म्हणणाऱ्याला आणि मित्र म्हणणाऱ्याला किंवा मैत्रीण म्हणणाऱ्याला फक्त एकच होतं की आपला सदस्य आणि आपल्या घरातली बाळं जी या जगामध्ये येणार आहेत ती सुखरूप राहिली पाहिजेत.
डॉक्टर असतील, तिथले स्टाफ नर्स असतील, इतर त्यांची हाताखालची कर्मचारी असतील, ज्या पद्धतीची भाषा असते, ज्या म्हणजे घाणेरड्या भाषेत बोलतात, खरं तर मला कधीही अशा लोकांचा प्रचंड रागच येतो. परंतु त्याही परिस्थितीमध्ये ह्या भिसेनी आणि त्याच्या त्या मित्रमैत्रिणींनी त्यांचा सगळा ॲरोगन्सीपणा सहन केला. ते म्हणले माझ्या बायकोला ऍडमिट करून घ्या. डॉक्टरांनी त्यांची जी ऍडमिट करून घेणारी तिथली मंडळी होती, कारण शेवटी आमदाराचा पीए म्हणून थोडी वेटो पॉवर नक्कीच वापरणार. dinanath mangeshkar हॉस्पिटलने स्पष्ट सांगितलं, दहा लाख रुपये भरावे लागतील, क्रिटिकल ऑपरेशन आहे, अन्यथा तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. अशी भाषा वापरली का त्यांनी? याच्यापेक्षा भयानक भाषा वापरली. ज्यावेळेस पुढची प्रक्रिया घडली, शेवटी बाप होणार होता भिसे, त्यांच्या मनात स्वप्नही होते आणि समोर आलेलं संकट सुद्धा होतं. कशाचीही तमा बाळगली नाही त्यांनी. त्यांच्या आमदाराला फोन केला असेल. मुख्यमंत्री जो सहाय्यता विभाग आहे, जो आरोग्यावर काम करतो, पूर्वी eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस तो तसा प्रकाश झोतात आणला गेला. ज्या सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे त्याच्या पीएने थेट नाईक नावाचा मुख्यमंत्री कार्यालयाच्या तिथं बसणारा, जो राज्याचं मुख्यमंत्री सहायता निधी हा टेबल सांभाळणारा माणूस, साहेब माझ्याकडे दहा लाख रुपये नाहीयेत. हॉस्पिटलच्या डॉक्टरला त्यांनी विनंती केली की माझ्याकडे दोन लाख सत्तर हजार, साधारणतः तीन लाख रुपयेपर्यंतची रक्कम आहे, मी सध्या एवढीच देऊ शकतो, काहीही करा, माझ्या बायकोला वाचवा, तिच्या पोटात दोन बाळ आहेत. हॉस्पिटलनी सांगितलं तुम्ही कुणीही असू द्या, पैसे भरल्याशिवाय आम्ही ऍडमिशन देत नाही. ते विनवणी करत होते, त्यांचे मित्र, त्यांचे ते सहकारी जे कुणी असतील, एक स्त्री सुद्धा होती, ते म्हणाले तुम्हाला पैसे काय असतील आम्ही गोळा करून देतो, फक्त आमची एकच विनंती आहे की तिच्या आरोग्याकडे लक्ष द्या, तिला ऍडमिट करून घ्या. डॉक्टरनी सांगितलं पैसे असतील तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये यायचं, नाही तर तिकडे ससूनला जायचं.
बाप होणाऱ्या किंवा नवरा असणाऱ्या त्या व्यक्तीच्या साधी गोष्ट आहे, तो कुणी पण असू द्या, इथं कुणी मदतीला येत नाही. भिसेंच्या पण कुणी मदतीला आलं नाही. भले त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयात फोन केला, त्या मुख्यमंत्री सहायता निधीला फोन केला, त्या नाईकनी सुद्धा हॉस्पिटलला फोन केला, नाही ऐकलं. अजून वेगळ्या वेगळ्या लोकांकडून फोन करायला लावले, नाही ऐकलं. पैसे भरतोय, पूर्ण भरल्याशिवाय ऍडमिशन दिलं जाणार नाही. इकडं मात्र आई होणारी ती माय माऊली, मुख्यमंत्र्याची बहीण, उपमुख्यमंत्र्यांची बहीण मृत्यूशी झुंज देत होती. काय चाटायचं आहे का तुमचा मुख्यमंत्री सहायता निधी? काय करायचंय तुमचा तो आरोग्य विभाग, सहाय्यता विभाग? जे हॉस्पिटल धर्मादाय आयुक्तांच्या इथल्या उपायुक्ताच्या अंतर्गत येतं, तिथं सुद्धा फोन लावला गेला. त्यांनी सुद्धा सांगितलं की आपल्या कोट्यातून द्या, ऍडमिशन करा. अहो, ग्रामीण भागामध्ये किंवा कुठल्याही सरकारी दवाखान्यामध्ये बाळाचं म्हणजे त्या महिलेचं ऑपरेशन करून, अर्थात प्रसूती करून गरोदर महिलेला बाळाला जन्म दिल्यानंतर शासन पैसे देतं आणि इथं धर्मादाय हॉस्पिटलला शासन जागा पण देतं, पैसे पण देतं. काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी लाखो करोडो रुपये याच हॉस्पिटलच्या खिशात घातले म्हणू का आता या हॉस्पिटलच्या त्या सगळ्या ट्रस्टींच्या मड्यावर घातले म्हणू, शब्द तुमचा तुम्ही समजून घ्या. माननीय मुख्यमंत्री महोदय, तुमची लाडकी बहीण हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट करून नाही घेतलं, पोटात तिच्या दोन बाळ होते, तडफडून मेली होती. काय करायचंय तुमचा आमदार आणि तुमचं सरकार आणि तुमची सत्ता, तुमच्या कुणाच्याही फोनची त्या कुटुंबाला अजिबात मदत झाली नाही. काय पीए म्हणून काय स्वीय सहाय्यक काय करणार तो माणूस? वेदना भरपूर होत होत्या. त्या हॉस्पिटलनं त्यांना ऍडमिट करून घेतलं नाही, शेवटी त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. पुण्याची ट्रॅफिक आहे साहेब, कितीही अँब्युलन्स असू द्या, काहीही असू द्या, या ट्रॅफिक मधून मार्ग काढून ठरलेल्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हे जाऊ शकले नाहीत. सगळ्यात भयानक गोष्ट, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी अँब्युलन्स सुद्धा दिली नाही, मिळू सुद्धा दिली नाही. विचारा त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना. आत्ताच मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, तिथं विचारलं, मला त्यांनी माझ्याजवळ येऊन सांगितलं, साहेब मी त्यांचा नातेवाईक आहे, मला त्यांचं नाव याच्यासाठी नाही घ्यायचं. साहेब डोळ्यात पाणी दिसत होतं, मला सहन झालं नाही.
समोर आली आहे. तुम्ही अनामत रक्कम दहा लाख रुपये मागितली, त्याची रिसीट सुद्धा समोर आली, त्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे?
मी एवढंच सांगतो आत्ता याविषयी, आत्ता कारण हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन.
तुम्ही दहा लाख रुपये.
नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत. आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावलं नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
सामान्य माणूस कुठनं देणार आहे वीस लाख रुपये? प्रायव्हेट हॉस्पिटल आहे म्हणून हे करतो आणि तुम्ही लय सरकारला मागण्या करता, ही जमीन द्या, ती जमीन द्या आम्हाला, आम्ही रुग्णांचे उपचार ग- गरिबांसाठी ते हॉस्पिटल आहे. मग आता कुठे गेलं ते गरिबांसाठी हॉस्पिटल आहे तर तीच जागा जर तुम्ही ससूनला दिली असती जर तेवढं चांगलं झालं असतं ना.
आणि आज एक दोन मुली छोट्या पोरक्या झाल्या, त्यांचं पुढे काय भविष्य असेल, आज माझ्या मित्राचं काय भविष्य असेल. आणि सगळ्यात महत्वाचं, पस्तीसाव्या वर्षी तीस ब- ब- ना म्हणजे आमच्या वहिनी पस्तीस सदोतीसाव्या वर्षी आमच्या वहिनी आज आमच्यामध्ये नाहीये. एक आम्ही जाताना गाडीमध्ये जेव्हा गेलो तेव्हा एक आहे ना त्यांना एक आनंद होता, मी माझी बाळं आहे ना माझ्या हातामध्ये घेईल, ना ना मला एकदाच फक्त आहे ना हाता माझ्या माझ्या- बाळा माझ्या हातामध्ये पाहिजे. आज कुठली घटना घडून बसली आणि म्हणजे याच्यापुढे आम्हाला शब्द.
ते म्हणले हॉस्पिटलनं अँब्युलन्स सुद्धा दिलं नाही, शेजारा सिव्हिल मध्ये पोलीस होता, मग आमच्या जायच्या अगोदरच कुणीतरी आंदोलन केलं होतं, बराच राडा केला होता, पण आमच्या चर्चेमध्ये तो सहभागी झाला. त्याच्या पण डोळ्यात टाचकन पाणी आलं. काय अवस्था आहे लोकांची म्हणला, अशी सहज म्हणजे माणसाच्या जीवाला किंमत नाही, म्हणजे असे जनावरांसारखं पशुपक्ष्यांसारखं माणसं असे सहज मारतायत. माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. अरे तुम्ही आम्ही आपण प्रत्येक जण कुटुंब वत्सल माणसं आहेत, प्रत्येकाच्या घरात बायका लेकरं आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये काम करणारी सगळी स्टाफ मेंबर सुद्धा माणसं आहेत, लक्षात ठेवा. त्या प्रत्येकाला आई, बायको, बहीण सगळे तो उद्या त्यांच्याच कुणाचं काय बरं वाईट झालं काय असेल ह्यांची अवस्था. वरून हॉस्पिटलची मुजोरी काय, हॉस्पिटलची बदनामी करताय, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला असं म्हणताना सुद्धा. खरं तर डॉक्टर सहित सगळे बाहेर रस्त्यावर आणून कुत्र्यासारखे हाणले पाहिजेत जनतेने, आणि मग कायद्याच्या कचाट्यामध्ये या सगळ्यांवर मनुष्यवधाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुष्यवधाशिवाय दुसरा गुन्हा होऊ शकत नाही. अजून मी महत्वाच्या विषयावर येणार आहे. dinanath mangeshkar हॉस्पिटलनं त्यांना दुसरीकडे शिफ्ट करण्यासाठी अँब्युलन्स दिली नाही. या भिसेंनीच अजून हातपाय हलवून बिचाऱ्यांनी मिळवली त्यांच्या जवळच्या कुणी प्रयत्न करून, आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत त्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीचा, सरकारच्या लाडक्या बहिणीचा जीव गेला. म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली, बाळ जन्माला आली, आई नाही वाचली. कोण आहे ह्या मृत्यूला जबाबदार? वाटतात का थोड्या तरी लाजा? काय करायचंय तुमच्या सगळ्या सत्तेचं, पदाचं, संपत्तीचं? माणसं जर जिवंत राहत नसतील तर. मित्रांनो, ही झाली एक परिस्थिती. सहा सात आठ वर्षापूर्वी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं याच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समोर भिसे नावाचाच व्यक्ती कर्मचारी पगारासाठी त्यांच्या इतर गोष्टीसाठी आंदोलनाला बसले होते. त्याच वेळेस याच हॉस्पिटलमध्ये एक प्रकार घडला होता आणि त्या भिसेंनी आमच्या समोर आणला होता. तो प्रकार असा होता की डॉक्टरांच्या उपचाराने सुद्धा पेशंट बरे होत नव्हते. याच dinanath mangeshkar हॉस्पिटलमध्ये भानामती करून लिंबू मिरच्या ववाळून असली कसली ती तसली शक्ती आणून त्या पेशंटला उपचार केले जायचे. म्हणजे काय, ते थोतांड कर्मकांड बुवाबाजी त्या हॉस्पिटलमध्ये केले जायचे. संभाजी ब्रिगेडनं आम्ही स्वतः जाऊन आंदोलन केलं, भांडाफोड केला. त्याच वेळेस सांगत होतो की हे सगळं खोटारडेपणा आहे. त्यावेळेस पासून आजपर्यंत आम्ही एक मागणी करतोय. मित्रांनो, ही गोष्ट बारकाईनं समजून घ्या, ही फार महत्वाची गोष्ट आहे. dinanath mangeshkar हॉस्पिटलमध्ये जी सगळी इमारत उभी आहे ती इमारत कुणाच्या जागेवर उभी आहे? काही सरकारच्या जागेवर उभी आहे. जी जागा सरकारने अर्थात धर्मादाय आयुक्त आणि त्यांच्या नियमांच्या अधीन राहून प्रतिवर्ष एक रुपया भाड्याने, प्रतिवर्ष एक रुपया भाड्याने ही जमीन या dinanath mangeshkar Hospital या चालवणाऱ्या भाडखाऊंना दिली, जिथं हे फक्त माणसं मारतात किंवा श्रीमंत फक्त यांना पेशंट पाहिजेत जे यांना लाखो करोडो रुपये देतील. मागच्या एक दीड वर्षापूर्वी आपलं पत्र आहे ब्रिगेडचं, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दोन चार कोटी रुपये, रकमेचा आकडा इकडे इकडे होईल पण कोट्यावधी रुपयाचा दंड ठोठावला होता, अजून भरलेले नाहीत. शासनाच्या जमिनीवर हे हॉस्पिटल उभं राहिलं. याच्यापेक्षा दुर्दैवी त्या हॉस्पिटलच्या शेजारी अजून जागा होती, ज्यांनी दिली हॉस्पिटलला तोच माणूस आजारी पडला, त्याला सुद्धा एक छदाम सुद्धा त्याला सुट्टी दिली नाही, सगळे वसूल केले तेव्हा त्याला सोडलं. हॉस्पिटलची जागा आणि तो जी आर, तो कागद तुम्ही स्क्रीनवर पाहताय, तो मी वाचून दाखवतो. शासनाच्या वतीनं हे सगळं हॉस्पिटल धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाने चालतं किंवा सरकारच्या उपकारावर चालतं. हा विषय आत्ताचा नाहीये. हॉस्पिटल ज्यावेळेस निर्माण झालं त्यावेळेसच आहे. तिथे एक हॉस्पिटलच्या बाहेर एक त्यांना नोटीस लिहावा लागते, लिहावाच लागते.
ती नोटीस अशी आहे ज्यांनी जे ऐकून तुमचं डोकं ठिकाणावर येणार नाही ते तुमच्या लक्षात येईल. याद्वारे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या तिथेही लावलेलं आहे. याद्वारे प्रमाणित करण्यात येते की लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन त्यांनी ते स्थापन केलेलं आहे व रिसर्च सेंटर व मेडिकल कॉलेज एरंडवणा, तालुका पुणे शहर, जिल्हा पुणे, गाव एरंडवणा, म्हणजे जिथं हे dinanath mangeshkar हॉस्पिटल आहे, पुणे शहर. यास आदेश क्रमांक लक्षात घ्या मी काय सांगतोय, सव्वीस ब्याण्णव ऑब्लिक एक दिनांक वीस आठ एकोणीसशे एकोणनव्वद दिनांक एकवीस आठ एकोणीसशे एकोणनव्वद पासून वैद्यकीय म्हणजे ते शासकीय भाषेमध्ये आहे, या प्रयोजनासाठी खालील अनुसूचित वर्णन केलेली आणि तहसील कार्यालय पुणे अर्थात पुणे शहर च्या हद्दीत असलेली जमीन हप्त्याने एक रुपया वार्षिक खंडाच्या किमतीने नव्याण्णव वर्षाच्या मुदतीपर्यंत भाडेपट्ट्यावर धारण करण्याच्या अधिकारासह देण्यात आलेली आहे. म्हणजे ही जमीन राज्य सरकारने नव्याण्णव वर्षाच्या करारावर सरकारनं या dinanath mangeshkar हॉस्पिटल अर्थात लता मंगेशकर फाउंडेशनला अर्थात रिसर्च सेंटरला ही देण्यात आलेली आहे. हे अनुदान जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट व त्याखालील नियमाच्या उपबंधास व उक्त भोगवटदार ऑब्लिक पट्टेवार याने याबाबतीत दिलेल्या करारात कबूल केलेल्या शर्ती आणि अटी सहित सर्व नियमांच्या अधीन असेल. गाव आहे पुणे शहरातील एरंडवणा, तालुका पुणे शहर, भूमापन क्रमांक व उपविभाग क्रमांक अर्थात खासरा क्रमांक अर्थात भूमी भाग याचा सर्वे नंबर आहे आठ अधिक तेरा त्याच्या खाली दोन, क्षेत्र आहे हेक्टर मध्ये चोवीस हजार चौरस किलोमीटर आणि त्या जमीन जमिनीची आकारणी किंवा खंड जो काही आहे तो वार्षिक खंडाने प्रतिवर्ष एक रुपया त्याचं भाडं म्हणजे चोवीस हजार चौरस मीटर नव्याण्णव वर्षाच्या करारावर पुणे शहरातील प्राईम लोकेशन मधली ही जागा ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या आणि त्या ट्रस्टींच्या मड्यावर घातली, त्यांना दिली. आणि दर आठवड्याला महिन्याला ढिगाणी लोक मरतात. माणूस मेला तरी पैसे सोडत नाही. संभाजी ब्रिगेडकडे बऱ्याच तक्रारी येतात, आजपर्यंत गप्प राहिलो. आता पुणे शहरातल्या सगळ्या हॉस्पिटलच्या पाठीमागे नाही हात धुवून आम्ही लागलो. लोकांसाठी तुम्ही नाही तर करायचं काय तुम्हाला? एक तर शासनाने ताब्यात घ्यावं किंवा ती जमीन काढून घ्यावी. म्हणून मी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सगळ्या माध्यमांना या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला, अर्थात माननीय मुख्यमंत्री महोदय, सरकार आणि सगळ्या मंत्र्यांना, आमच्या लाडक्या पालकमंत्र्यांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की दादा आणि मान्य देवाभाऊ, सरकारला विनंती आहे, ज्या भिसे नावाच्या महिलेचा मृत्यू झालाय ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची जबाबदारी त्या सगळ्या ट्रस्टींवर, हॉस्पिटलच्या प्रमुखावर, अर्थात त्या संबंधित डॉक्टरवर, त्याच्या सगळ्या नर्सेस आणि स्टाफवर ज्यांनी अडवणूक केली सगळ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, तात्काळ अटक करा आणि ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा परवाना रद्द करा. धर्मादाय आयुक्तानं जे परवानगी दिली ती सुद्धा रद्द करा. सगळी जमीन शासनाने ताब्यात घ्यावी आणि ससूनच्या धर्तीवर हे dinanath mangeshkar हॉस्पिटल सरकारने चालवायला घ्यावं, अन्यथा अजून शेकडो हजारो लोक मरतील. याला जबाबदार कोण? संभाजी ब्रिगेडची ठाम भूमिका आहे, मागणी आहे की शासनाने तात्काळ या हॉस्पिटलचा परवाना रद्द करावा, अन्यथा ठिकाणी माणसं. dinanath mangeshkar हॉस्पिटल असू द्या, भारती हॉस्पिटल असू द्या, सह्याद्री हॉस्पिटल असू द्या, बाकीचे अजून सगळे खाजगी हॉस्पिटल असू द्या, नोबेल पासून सहित सगळे फक्त आणि फक्त लोकांना, जनतेला लुटायला, त्यांच्या खिशावर दरोडा टाकायला, सेवेच्या नावाखाली फक्त लुटून खायला जन्माला आलेले आहेत. ती लूट थांबली पाहिजे, अन्यथा शांतता बसणार नाही. परंतु कायद्याच्या अधीन राहून ह्यांना हिसका दाखवल्याशिवाय सरकारनं अगोदर गप्प बसू नये. आम्ही तर सुट्टीच देणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. घटना इतकी दुर्दैवी आहे, ती कुणाची तरी आई, बायको आणि बहीण सुद्धा आहे, लेक सुद्धा आहे. तिच्या आईचे आणि इतरांच्या डोळ्यातले अश्रू हे पाहवत नाही. ज्यांची गेली आहे ना त्यांनाच दुःख माहिती, बाकी फक्त तमाशा बघत बसणार आहेत हेही मला माहिती आहे. थोडी तरी माणुसकी दाखवा, एवढीच माफक अपेक्षा आहे. कुणालाही सुट्टी दिली नाही पाहिजे. काय मत आहे तुमचं? तुमच्या काय भावना आहेत, प्रतिक्रिया आहेत, मला नक्की सांगा. जय शिवराय.